आदर्श स्मार्ट ग्राम कळमनातर्फे राज्यभरातील आदर्श गावांचा अभ्यास दौरा. गावाचा विकास हीच खरी सेवा या ध्यासाने काम करणाऱ्या आदर्श स्मार्ट ग्राम कळमना येथील सरपंच नंदकिशोर वाढई यांच्या नेतृत्वाखाली गावातील 68 नागरिकांनी महाराष्ट्र राज्यातील विविध आदर्श स्मार्ट ग्रामपंचायतींचा अभ्यास दौरा केला. या दौऱ्याचा उद्देश शाश्वत विकासाचे आदर्श मॉडेल जाणून घेऊन कळमना ग्रामविकासासाठी नवीन दिशा मिळवणे हा होता. कळमना हे स्वच्छ, सुंदर, पर्यावरणपूरक आणि उपक्रमशील असे आदर्श स्मार्ट गाव म्हणून ओळखले जाते. सरपंच नंदकिशोर वाढई यांनी अल्पावधीत गावात अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग राबवून गावाचे रूपांतर आदर्श स्मार्ट ग्रामात केले आहे. या दौऱ्यात लातूर जिल्ह्यातील सिकंदरापूर, सातारा जिल्ह्यातील निढळ व मानेचीवाडी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पातोदा तसेच अमरावती जिल्ह्यातील मघापुरी व मोझरी या आदर्श स्मार्ट ग्रामपंचायतींना भेट देऊन त्यांच्या विकास पद्धतीचा अभ्यास करण्यात आला. या भेटीदरम्यान शैक्षणिक, सामाजिक, आरोग्यविषयक आणि पर्यावरणपूरक उपक्रमावर सविस्तर चर्चा करण्यात आली.